कांदा कडाडला, चार दिवसांत दुपटीने भाववाढ. कांद्याचे दर पुन्हा एकदा वाढले आहेत. अवघ्या चार दिवसांत कांद्याच्या भावात दुपटीने वाढ झाली आहे. बाजारात निर्माण झालेल्या कांद्याच्या तुटवड्यामुळे हे दर वाढल्याचं बोललं जात आहे. कांद्याच्या वाढलेल्या भावामुळे एकीकडे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचं चित्र आहे. मात्र दुसरीकडे कांद्याच्या वाढलेल्या भावांमुळे गृहिणींचं बजेट देखील कोलमडणार आहे. कांद्यासोबतच इतर भाजीपाल्यांच्या दरांमध्ये देखील मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. जेवण आणि चटपटीत खाद्यपदार्थातील प्रमुख घटक असलेल्या कांद्याच्या दरात अवघ्या चार दिवसात जवळपास दुपटीने वाढ झाली आहे. साडेचारशे रुपयांना असलेली कांद्याची चाळीस किलोची गोणी आता आठशे रुपयांवर पोहोचली आहे. मालाचा तुटवडा भासत असल्याने दरवाढ होत असल्याची प्रतिक्रिया कांद्याच्या वाढलेल्या भावावर व्यापाऱ्यांनी दिली आहे.